काही विचारू नकोस, बेकार होता आजचा दिवस. माझ्या बेस्ट फ्रेंड कीर्तीनी मला क्लासनंतर मॉलमध्ये यायचं प्रॉमिस केलं आणि नंतर मेसेज केला मी येऊ शकत नाही. मग मी निकीबरोबर गेले. ती पण तशी बेस्ट फ्रेंडच आहे. पण नंतर जेव्हा आम्ही मॉलमध्ये खायला गेलो तेव्हा तिथे मला कोण दिसलं माहितीये? बरोबर, चक्क कीर्ती, आणि तेही तिच्या नवीन बॉयफ्रेंड निखिल सोबत. इतका राग आला ना मला तिचा. खरंच माझ्यापाशी तू आहेस हे किती बरं आहे. तू किती छान ऐकतेस. आता तुम्ही किशोरवयात आला आहात. तुम्हाला घरच्यांसोबत कमी आणि मित्रमैत्रिणींसोबत जास्ती वेळ घालवायला आवडतंय. या काळात तुमच्या काही मैत्र्या अधिक घट्ट होत जातात तर काही सुटत जातात. कधी कधी मैत्री रोमॅन्टिक पण होऊ शकते. कुठलीही सुदृढ मैत्री, मग ती साधी असो किंवा रोमॅन्टिक, आपल्या आयुष्यात आनंद आणते. पण काही वेळा मात्र त्यात काही गुंतागुंत निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून नातं सुदृढ राहावं यासाठी काही गोष्टी सुचवते. सुदृढ मैत्रीत प्रत्येकजण दुसऱ्याला मदत करतो आणि प्रोत्साहनही देतो. खऱ्या मित्राला आपल्याला काय वाटतंय, आपण कशाचा विचार करतोय हे जाणून घ्यावंसं वाटतं. तुमचं म्हणणं ऐकण्यात त्यांना इंटरेस्ट असतो. सुदृढ मैत्रीतही मतभेद होतात, पण ते दुसऱ्याचा आदर ठेवून मोकळेपणानं एकमेकांशी बोललं गेलं पाहिजे. कधीकधी नात्यात तडजोड करावी लागते, पण नातं जर सुदृढ असेल तर तडजोड नेहमी एकाच माणसाला करायला लागत नाही. नात्यामध्ये देवाणघेवाण दोन्ही बाजूंनी असायला हवी. तर महत्वाचं काय की आपलं नातं फार काळजीनं जपायला हवं. जर मित्र किंवा रोमॅन्टिक जोडीदार आपल्याला कमी लेखत असेल, आपली टर उडवत असेल किंवा लैंगिकदृष्ट्या आपल्याला जे करायचं नाही ते करायला भाग पाडत असेल तर ते नातं सुदृढ म्हणता येणार नाही. सुदृढ नातं, मग ते मैत्रीचं असो किंवा रोमॅन्टिक नातं, त्यात आपल्याला स्वतःबद्दल छान वाटतं आणि तसंच तर हवं ना, कारण तू जसा आहेस तसा छानच आहेस. जाऊ दे, आता माझं कौतुक पुरे झालं. तुझा आजचा दिवस कसा गेला? चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटला नक्की जा. बाय. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी आणि हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओसाठी amaze.org वर जायला विसरू नका.